नमस्कार शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यामध्ये आंबे बागेची आपण कशी काळजी घ्यावी याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. आंब्याचं हार्वेस्टिंग केल्यानंतर आपण आंबा बागेचं कटिंग करतो. अनवॉन्टेड फांद्या ज्या आहेत ते काढून टाकतो. खाली खोडाच्या जवळपास असणाऱ्या बुंद्याजवळच्या फांद्या काढून टाकतो आणि त्यानंतर पूर्ण बागेची छाटणी केल्यानंतर त्याला फंगीसाईडचा आपण एक डोस देतो. फंगीसाईड डोस दिल्यानंतर तणाचं नियोजन करणे, बागेमध्ये जे काही तण वगैरे असेल त्याचं नियोजन करणं अत्यंत जरुरी आहे. त्यानंतर रोगप्रतिकार करणे, बागेमध्ये जे काही रोग येतील त्याबद्दल फंगीसाईड्स आणि पेस्टिसाईड्सचा स्प्रे करणे, म्हणजे तणाचं नियंत्रण, खताचं नियोजन आणि दुसरी गोष्ट रोगाचं प्रतिबंध, या तीन सूत्री कार्यक्रमावर आपण बागेचं व्यवस्थापन करू शकतो. प्रथम आपण बागेची छाटणी केली. त्या छाटणीनंतर बुरशीनाशक दिलं. बुरशीनाशक नंतर आपण शेणखताचा एक डोस दिला. शेणखताचा डोस दिल्यानंतर आपण याला एकोणीस एकोणीसची फवारणी केली. द्रव्य खत एकोणीस एकोणीसची आपण फवारणी केली आणि ती फवारणी केल्यानंतर आपण याला पेस्टिसाइड्सची एक फवारणी केली, जेणेकरून आंबा बागेवर जे किडीचा प्रादुर्भाव होता तो कमी झाला. आता यानंतर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून दुसरी फंगीसाईडची फवारणी करत आहोत. ती केल्यानंतर शेणखताचा डोस दिला, पेस्टिसाईडची फवारणी केली, त्यानंतर आपण फंगीसाईडची ही दुसरी फवारणी घेतो आणि यानंतर आर सी एफचा ऑर्गॅनिक सिटी कंपोस्टचा डोस आपण पुढील आठवड्यामध्ये याला देत आहोत, जेणेकरून याला पूर्ण खताचं नियोजन, तणाचं नियंत्रण आणि रोगांचा प्रतिबंध ह्या जर आपण त्रिसूत्री फॉलो केलं तर आंबा बाग नक्कीच यशस्वी होता. तसंच वेळच्या वेळी विद्राव्य आपलं माय मायक्रोन्यूट्रियंट आणि बोरान हे पण आपण ड्रीपद्वारे दिलेच पाहिजेत. या व्यतिरिक्त आपण वेस्ट डिकम्पोजर ड्रीपमधून बागेला देतो. दर महिन्यातून एक वेळेस वेस्ट डिकम्पोजर पूर्ण बागेला आपण ड्रीपद्वारे देतो. मायक्रोन्यूट्रियंट, बोरान, एकोणीसशे एकोणीसशे फवारणी आणि वेस्ट डिकम्पोजर आणि दोन वेळेस एकदा शेणखताचा डोस आणि दुसऱ्या वेळेस आपण आर सी एफचा बायोमास म्हणजे ऑर्गॅनिक खत मिळतं. साधारणतः पन्नास किलोची बॅग तीनशे रुपयाला मिळते. तर त्याचाही आपण डोस साधारणतः ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये देतो. आणि छाटणी केल्यानंतर साधारणतः एकवीस दिवसांनी आपण शेणखताचा डोस देतो. या पद्धतीने जर आपण बागेचं नियोजन केलं, तणाचं नियंत्रण केलं, रोगाचं नियंत्रण केलं आणि खताचं नियोजन केलं तर नक्कीच आपली बाग ही यशस्वी होते आणि उत्तमरित्या आंब्याचं सेटिंग पण होतं. जर आपणाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.